आपल्या भारतीय परंपरा, ज्योतिषशास्त्र आणि विविध धार्मिक विश्वासानुसार शिंका येणं कधी शुभ तर कधी अशुभ संकेत मानलं जातं. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना एखाद्याला शिंका आली तर ते अशुभ असतं असं म्हणतात. याशिवाय कोणत्याही शुभ कार्यापूर्वी शिंका येणं हे देखील अशुभ लक्षण मानलं जातं. परंतु काही परिस्थितींमध्ये शिंका येणं शुभ देखील मानलं जातं. शिंकण्याला संस्कृतमध्ये तुती म्हणतात. शकुनशास्त्रींनी याला अत्यंत महत्त्व दिले आहे. शकुनशास्त्रात शिंका येण्याचे शुभ आणि अशुभ असे दोन्ही लक्षणं सांगितले आहेत. शिंका येणं अशुभ असतं असं अनेकांना वाटत असलं तरी ते तसं नाहीये. शकुनशास्त्रानुसार जर तुम्हाला अपघाताच्या ठिकाणी शिंका येत असेल तर ते तुमच्यासाठी शुभ असतं. त्याचबरोबर स्मशानभूमीत तुमच्यासमोर एखादी व्यक्ती शिंकत असेल तर ते देखील शुभ लक्षण मानलं जातं. याशिवाय जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि अचानक तुमच्यासमोर गाय आली आणि अचानक शिंकायला लागली तर तेही शुभ लक्षण मानलं जातं. म्हणजे ज्या कामासाठी तुम्ही बाहेर जात आहात ते काम नक्कीच पूर्ण होईल, तसेच तुम्हाला त्यात यशही मिळू शकेल अशी मान्यता आहे. शकुनशास्त्रानुसार जेवताना शिंकणे अशुभ मानले जाते. त्यामुळे जेवताना शिंका आल्यास काही वेळ खाणे थांबवावे. अंघोळ करताना शिंकणे शुभ मानले जाते. शकुनशास्त्रात असे म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीला स्नान करताना वारंवार शिंका येत असेल तर ते त्याच्यासाठी शुभ लक्षण मानलं जातं. त्यामुळे त्यांचा संपूर्ण दिवस चांगला जातो. परंतु जर एखाद्या व्यक्तीला घराबाहेर पडताना एकदा शिंका आली तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. त्याच ठिकाणी जर त्याला एकापेक्षा जास्त वेळा शिंका येत असेल तर ते शुभ लक्षण असतं असं म्हणतात. उलट त्याचे काही काम जे बऱ्याच काळापासून होत नव्हते तेही पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिंका येणं ही शरीरातील नकारात्मक ऊर्जेला बाहेर टाकण्याची प्रक्रिया मानली जाते. काही आध्यात्मिक गुरूंच्या मते शिंका येणं म्हणजे शरीरातील शुद्धतेची प्रक्रिया सुरू होणं असतं. जर तुम्ही सकारात्मक मनाने कोणतेही काम करत असाल आणि शिंका आली तर ती चांगले फळ देणारी ठरते. अशाच वेळी अशुभ ऊर्जांना दूर करण्यासाठी तात्काळ प्रार्थना करायला हवी. महत्त्वाच्या कामाला सुरुवात करताना शिंका आली तर ती अडथळ्याचे किंवा अपशकुनाचे लक्षण मानली जाते असं म्हणतात. त्यामुळे काही लोक अशा वेळी थांबून प्रार्थना करतात आणि मंत्राचा जप करतात. सतत शिंका येणं हे मानसिक अस्थिरतेचे द्योतक मानले जाते. यासाठी प्राचीन ग्रंथांमध्ये ओम शांती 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 या मंत्राचा जप करण्यास सांगितले जातं. वैज्ञानिकदृष्ट्या शिंका येणं ही फक्त शरीराच्या श्वसन प्रणालीची स्वच्छता प्रक्रिया आहे. धूळ, धूर किंवा परागकणामुळे शिंका येते. पण भारतीय परंपरेत शिंकेला त्याच्या वेळेनुसार विशेष महत्त्व दिले जाते. अनेकदा सर्दी कफमुळेही आपल्याला शिंका येतात, तेव्हा त्यावेळी त्याचा काहीही अर्थ नसतो. झोपण्यापूर्वी तसेच जेवणापूर्वी शिंका आली तर ती अशुभ मानली जाते.
पण जर तुम्हाला जेवणात शिंका आली तर अशा वेळी काहीतरी गोड खाण्याची इच्छा व्यक्त होत असते. दिवसाच्या पहिल्या चतुर्थांशात येणारी शिंका जर उत्तर दिशेला असेल तर ती शत्रूला घाबरवते आणि जर ती पश्चिमेकडे असेल तर ती एखाद्याला दूर करते आणि उर्वरित दिवसात ती चांगली फळ देते. दुसऱ्या तिमाहीत शिंका येणं हे ईशान्येला विनाश, दक्षिणेत मृत्यूची भीती आणि उत्तरेला शत्रूची उपस्थिती दर्शवते. हे उर्वरित दिशांना शुभ फळ देते. तिसऱ्या प्रहारात येणारी शिंक ईशान्य दिशेला असेल तर ती व्याधी दर्शवते, दक्षिण दिशेला विनाश दर्शवते आणि पश्चिम दिशेला कलह दर्शवते. तर उरलेल्या दिशा विदिशांमध्ये चांगले परिणाम देतात. चौथ्या प्रहारात आलेली शिंक पूर्व आणि आग्नेयेला आगीची भीती, दक्षिणेला कलह, पश्चिमेला चोरी आणि वायव्येला दूरच्या प्रवासाचे संकेत देते. उरलेल्या दिशा विदिशांमध्ये ती चांगली परिणाम देते. हे तर शास्त्रानुसार झालं, पण तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात काय मानतात? तुम्हाला शिंक येणं शुभ वाटतं की अशुभ? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.